मी भयंकर असले साप पहिले पकडत होतो, पण एवढे सोन्यासारखे साप नेऊन बाहेर सोडून काय करायचं जंगलात? बरोबर आहे ना तुमची शंका?
बरोबर.
काहीही धोका नाही. ते तुम्हाला चाव म्हटलं तर चावत नाही. कसे खेळतात बघा बारकाईनं. आणि पहिली लोक कापड टाकायचे, काहीतरी करायचे, असला धंदा. आलं लक्षात? तर ते काय नाही ना फायद्याचं मामा, खोटं आहे ते सगळं. कितीतरी मी साप वाचवले पर्यावरणातले, आणि लोकांना हेच कळणं गरजेचं आहे ना.
नाही, काय माहिती पाहिजे ना.
आणि एका सर्प मित्रांना, हा हे नाग असते तर ठीक आहे, जनावराला धोका माणसा, हे धामण साप आहेत, हे चावले तर काहीही होत नाही. कळलं? काय सुद्धा होत नाही. नको जाऊ नका, मोर खेळून दे. काहीही यांच्यापासून जनावराचं दूध पेत्यात, पाय बांधत्यात, असं नुसत्या गैरसमजुत्या आहेत खोट्या.
होय होय. नाही नाही, जनावर दूध पितात.
नाहीत पेत मामा, माझी इस्टेट नावावर करतो तुमच्या.
पितात. माझ्या गाईचं पेले पाय बांधून.
नाही पेत नसतं. नाही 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 हो मामा, नाही.
आता मी सांगतो तुम्हाला, आमच्या देशी गाईचं का नाही, देशी गाईचं पाय बांधून.
गोचडी पिचडी खायला साप आला असेल,
नाही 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 नाही, असं पाय बांधून तिने दूध पेलेलं, दात बीत कसं लागलेलं होतं.
लय हलवू नका. हां, ते वाटलं असेल, नाही हो तसं
अहो मी सांगतो ना तुम्हाला, मला आग.
मामा. मी 7-8 हजार साप पकडल्यात. किती? 8-9 हजार साप पकडल्यात, 8-9 हजारच्या वर. एकही साप असा दूध पित नाही. नाही धरायचे नाहीत, नाही नाही, इथंच ठेवायचे.
हे ते काय म्हणतात नाही का?
हे बिनविषारी साप आहेत, त्यांच्यापासून काहीही धोका नाही आहे. हे इथंच पाहिजे. हे नेले तर विषारी साप वाढतील तुमच्यात. हे धामण उंदरं खाऊन मदत करते, काय सुद्धा नाही आजी. ह्या सापांच्या पासून धोका नाही आहे तुम्हाला. आमच्या वाड्यात नेऊन, आमच्या वाड्यात का? इथली तुमची उंदरं कोण खायची? तर विषारी साप वाढतील सगळे. हे लय सुंदर साप आहेत. या सापांच्या पासून अजिबात धोका नाही, अजिबात म्हणजे अजिबात काय नाही तुम्हाला. त्याच्यावर जरी जाऊन बसला या सापांच्या वर तरीही नाही. ह्या मामांच्या लक्षात आलं.
नाही, हे चावत नाही.
हे नाही नाही, धामण आहे ते, बिनविषारी साप आहेत.
आणि उलट काय करते ती हे.
मळा किती सोन्यासारखा आहे, हे जायचे नाही तर विषारी साप यायचे.
सांगायला समजतो इथं येऊन
अरे बापरे, <laughs>
तुला सोनं दिसायला रे की.
सोन्याच्याच किमतीच आहेत ते साप, आहेत का नाही मामा? कोण खाणार घुस उंदरी सगळं इथं सगळं उंदरांचं राज्य होईल आणि विषारी साप येतील.
पोरं बाळ बारके.
काय सुद्धा करत नाहीत. मी धरायसाठी चालतो ना, नाग असतील म्हणून. धामण आहेत, खेळाल्यात, सुंदर आहेत. आणि मी एक धरले, तुम्ही 10,000 साप धरलेत. खेळून दिल आजोबा, इथं शेड आहे, छान राहून देईल तिथं. घुशी उंदरं पाक नाही नाट करतात.
आम्हाला बघूनच भीती वाटते.
वाटत्या तुमची भीती दूर करणंच माझं काम आहे. धरायला काय डोळ्याचं पातळ वस्तू मी साप सोडील का? तर आणून धरलं असतं कुत्र्यासारखं. हा घरात आत आल्यावर ते ठीक आहे, खेळायला तिथं बाहेर सुंदर राहून देईल. आणि मामा हे साप जोपर्यंत तुमच्या रानात आहेत तोपर्यंत तुम्हाला धोका नाही विषारी सापांचा, ध्यानात ठेवा. काहीही करत नाहीत ते. तुम्ही जरी तुमच्या अंगावर त्याच्या जाऊन बसला तरी पण ते काही करत नाही.
काय सांगायला तू?
होय, अहो खरं आहे, वाटतंय तुम्हाला ते तसं. छान खेळतेत आणि ते पगडलं ते म्हणून काय असलं ते खोटं आहे सगळं. आणि मित्रांनो जायगव्हाण गाव येते. काय नाव मामा तुमचं?
हरिदास कदम. हरिदास सखाराम.
हरिदास कदम म्हणून एक प्रगतशील शेतकरी आहेत जायगवानमधले. खरंच त्यांना त्या सापाचं महत्त्व कळलं. मला बोलवलं भीतीपोटी, बरोबर मामा?
बरोबर.
तुमची इच्छा झाली की या मळ्यात राहून, आणि तुमची सुंदर शेती आहे. मी आमच्या वडिलांच्याकडून तुमचं नाव ऐकलं तर माझे वडील तुमचे नाव सांगत होते आणि आज ती प्रचिती पण आली.
हां. हम्म.
धाडस करून तुम्ही तुमच्या फायद्याचे साप ठेवले आणि माझं खरं काम हेच आहे. चला जाऊयावर आपण, काय अडचण नाही. आणि मित्रांनो या सुंदर सापांना इथंच सोडलेलं आहे मळ्यात. अशा शेतकऱ्यांची गरज आहे. आणि हरिदास कदम म्हणून आहेत जायगवानचे प्रगतशील शेतकरी. मी लहानपणापासून त्यांचं नाव ऐकलेलं होतं, त्यांना भेटून समाधान झालं.
आता मागीन एक नेलाय का नाही?
काय म्हणला?
मागीन एक नेलाय का नाही?
नेलाय पण तो तुम तसा आल्यावर घरात ते आल्यावर ठीक आहे ना. ही सापण येऊन लांब सोडून काय करायचं आपण? आपली वाट लागेल,
नाही नाही, असू दे.
वाट लागेल आपली वाट.
असू दे. तुम्हाला काय कळणार नाही रे.
त्याचं महत्व कळणार नाही दादा. या तुम्हाला कळलं महत्व दादा त्याचं. विषारी साप असल्यात घुसून उंदरं खायचं हे मशनच आहे.
खरं आहे की मदत करते ते.
मस्त आहे ते साप, काहीही नाही. लय सुंदर आहे. झाडं किती भारी लावलाय सा. गोटा इथं आहे, पोल्ट्री फार्म तुमचाच आहे ना तो?
हाय हाय.
असून सोडा काय नाही. आणि एक तुम्हाला मी सांगतो की 100% गाई म्हशींचं साप दूध पित नाही. तुमचा तो गैरसमज आहे, निघावा.
नाही, म्हशी ते पेत.
जायगव्हाण गाव येतोय, उंच असं टेकावरच घर आहे. पोल्ट्री फार्ममध्ये साप कुणी हे शेडमध्ये आलं? हा
तेच आहे.
धामण साप आहेत भैया. ते पाहिजेल तस इथं अहो, लय भारी आहेत ते साप. नाग नवत काय नवत, ही असलं सोन्यासारखं साप जरी इथनं नेलं तर राहून दे बघा मामा.
बरं, राहू दे. राहू दे.
धामण आहेत, नाग नव काय नवं, धराल का एका मिनिटात धरलं जातील.
मग काय नाही.
पण ह्या मळ्याचं रक्षक आहेत ते, उंदरं खाऊन मदत करणारं.
राहू दे, राहू दे. राहू दे, राहू दे, राहू दे.
आलं लक्षात? सुंदर असं साप आहे ते. वाटतंय तुम्हाला भीती, तेवढे नाहीत होते वाईट साप. जाऊन देल तर मळा किती सुंदर केलायसा तुमचा आहे ना. नाग असते तर मामा आपण जरूर धरले असते. त्यांचा मॅटिंग चालू आहे त्यामुळे ते खेळाल्यात, कळलं?
ठीक आहे.
सुंदर आहेत अगदी. काय नाही त्यांच्यापासून काय धोका नाही, काय म्हणजे काहीही.
बर.
नाग असते धरले असते विषारे, त्यांच्यापासून धोका आहे. हे साप जरी इथं राहिले तर नाग सापांची पिल्ली खाऊन तुम्हाला मदतच करते, धोका अजिबात नाही मळ्याला, रक्षक आहेत. आणि मित्रांनो, सुंदर असे साप आहेत. हे जरा धरा माझं दांडकं. कसं आहे माहिती आहे का, लय सुंदर साप आहे तो. हल नका, खेळून देत. आणि सुंदर असे साप आहेत मित्रांनो, खेळतेत मस्त असे मॅटिंग चालू आहे त्यांचे. आणि यांच्यापासून कोणाला काहीही धोका नाही. उन्हाळा चालू झालेला आहे. ते लय भारी खेळतेत मामा. आणि ते गैरसमज आहेत ना, कापड टाका काय टाका, काय सुद्धा त्यांना धोका नाही, म्हणजे काहीही धोका नाही त्यांच्यापासून. आणि लय जरी गुरांच्याकडे ते आले तर हलवून घालवता येतात ना. छान असे सुंदर साप आहेत मित्रांनो. मॅटिंग उन्हाळा चालू आहे. धरणार आणि मी यांना लांब सोडणार. 10-10 वर्षाचे जुनवाट साप आहेत, लय भारी साप आहेत, लय म्हणजे लय सुंदर आहेत. मी तिथंच म्हटलं होतं, सावकाश या सावकाश या, आवाज करू नका, हळूहळू पाय टाकत या. आणि मित्रांनो, असे साप आले तर कोणी घेऊन जाऊ नका. सुंदर असे पर्यावरणातले साप आहेत. 10 वर्ष या मळ्याची सेवा केलेली आहे यांनी. कमीत कमी तुमच्या ते 10 वर्षाचे आहेत भैया. किती वर्षाचे?
10 वर्ष.
आणि असे साप मिळत नाही.